250 वर्षाची परंपरा जपत देगलूर शहरातून भव्य बालाजी झेंड्याचे दर्शन भाविकांना लाभले. नगरपरिषदेच्या बाजूस माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांनी झेंड्यासाठी जागा उपलब्ध करून दिली. विधिपूजा नगरपरिषद मुख्याधिकारी नीलम कांबळे व महाराज संगवई यांच्या हस्ते पार पडली. हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीत हा झेंडा देगलूरहून मदनूर व इतर गावकऱ्यांसोबत बालाजी मंदिरकडे रवाना झाला. प्रतिनिधी सय्यद समी, जनतेचे मत न्यूज नेटवर्क, देगलूर, नांदेड.
प्रति वर्षाप्रमाणे याही वर्षी देगलूर शहरामध्ये आज बालाजी झेंड्याचं आगमन झालं आहे आणि आपण पाहू शकता की आज देगलूर नगर परिषदेच्या प्रांगणामध्ये अनेक भाविक भक्तांनी या झेंड्याचे दर्शन केले. पहिलं आपण समेत आपण महाराजांना बोलूया. महाराज, प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आज मोठ्या संख्येने आज जमा झाले, तसेच आज जागा सुद्धा आपल्या झेंड्याची बदलण्यात आली.
यावर्षी बदललेली आहे. ही परंपरा जवळजवळ 250 वर्षापासून चालू आहे. देगलूरवासी किंवा आजूबाजूच्या सर्व खेडेगावाचे लोक आम्हाला एक विश्वास ठेवून एक मुडूप देतात, ते आम्ही भक्तिभावाने तिरुपतीला अर्पण करतो, असा त्यांचा एक विश्वास आमच्यावर दृढ आहे. आणि ह्या सर्व लोकांच्या सहकार्याने ही 250 वर्षाची परंपरा सतत चालू आहे. या सर्व लोकांचा सहकार्य आम्हाला आहे, त्यामुळे ही परंपरा पुढे अशीच सतत चालू राहील अशी मी अपेक्षा करतो.
ही तुमची किती पिढी आहे महाराज?
माझी 6वी पिढी आहे.
आता हा जो झेंडा जातो आपला तो तेलंगणामध्ये जातो, तिथून मजदूर जातो.
हा तेलंगणामध्ये जातो, मदनूरला जातो, तिथून कोरचीरला जातो. त्या ठिकाणी पण असे 10 दिवस, हा जवळजवळ 55 दिवसाचा हा कार्यक्रम उत्सव आहे.
नेमके भाविक भक्त किती असतात आपल्यासोबत?
हजारो भाविक भक्त असतात. तेलंगणामध्ये फार भव्य स्वागत होते याचं, अनेक भक्त त्या ठिकाणी पण आहेत.
देगलूर शहराचे मुख्याधिकारी कांबळे मॅडम आपल्यासोबत. मॅडम, आज मोठ्या प्रमाणावर आज पहिल्यांदाच आपल्या देगलूर शहरामध्ये तुम्ही आल्यापासून आज झेंडा आपल्या बालाजी झेंडा दर्शन झाले, काय सांगा?
गोविंदा गोविंदाच्या जगरात श्री बालाजी झेंड्याचा जो आहे, सर्व भाविक भक्तांनी प्रचंड भावनेने आणि त्यांच्या भक्तीने सर्व अगदी महिला तर वाट बघत बसल्या होत्या झेंड्याची आणि आल्या आल्या त्यांनी तेवढ्याच भाविक भक्तीने झेंड्याचं दर्शन घेतलेलं आहे. आणि महाराज पण होते, महाराजांनी पण फार चांगल्या प्रकारे पूजा करून सर्वांना दर्शन मिळालं, आरती होईल ह्या प्रकारे केलेलं आहे. आणि सर्वांचा एक जी भावना असते देवाप्रती, श्री बालाजी, ते सगळ्यांनी व्यक्त केलेले आहे आणि सगळे त्या भक्तिमय वातावरणात झेंड्याचं स्वागत केलेलं आहे.
मॅडम, देगलूर शहरामध्ये आपली पोस्टिंग झाली आणि लगेच बालाजी झेंडा दर्शन झालं.
फार मोठं समाधान आहे खरं तर हे. आणि सगळ्यांच्या जो मी म्हणत मनातला जो भाव आहे तो चेहऱ्यावर उमटतो सगळ्यांच्याच.
जसं की देगलूर शहराचे माजी नगराध्यक्ष मोगलाजी यांना सोबत जोडले गेले, त्यांना आज देगलूर शहरामध्ये भाविक भक्तासाठी आपण रात्रीपासून आम्ही बघत आहोत, ही जागा तुम्ही एक सुंदर तरीकेने भाविक भक्तांना देण्यात आली झेंड्यासाठी.
आमच्या लहानपणापासून आता महाराज म्हणल्याप्रमाणे मागच्या 250 वर्षापासून या ठिकाणी बालाजी झेंडाचं आगमन होत असते. या ठिकाणी जुना सराफा बालाजी झेंडा या ठिकाणाहून आगमन होऊन या ठिकाणी हॉटेल बेस हनुमान मंदिर या ठिकाणी त्या ठिकाणी 2 तास त्या ठिकाणी विसावा या ठिकाणी घेत असते. त्या तसं येऊन चिमन शेटे मिल पासून तर खाजाबाबा नगर अगोदर प्राचीन काळी या ठिकाणी पेट्रोल पंपच्या पाठीमागे खाजाबाबा ठिकाणी दर्गा आहे, त्या दर्गा ठिकाणी बालाजी झेंडाचा विसावा त्या ठिकाणी घेत होतं. पण काय कालांतराने त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी जागा नसल्यामुळं देगलूर नगर परिषदेने या ठिकाणी ठराव घेऊन या ठिकाणी हजरत शाह रफाई जियाउद्दीन यांच्या जागेवर या ठिकाणी नगर परिषदेकडून त्यांच्या समोर त्या ठिकाणी खाजाबाबा साहेब यांच्या समोरच त्या ठिकाणी बालाजी झेंडा विसावा घेत होतं. आजही हजरत शाह रफाई जियाउद्दीन यांच्या जागेवर या ठिकाणी बालाजी झेंडाचं स्थापना या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या स्थापनेमध्ये सगळं देगलूर शहरातील सर्व हिंदू मुस्लिम बांधव सर्व एका ठिकाणी होऊन या ठिकाणी उत्सवामध्ये सर्वजण सामील होत असतात. या आता महाराज म्हणल्याप्रमाणे या इथून मदनूर परत मदनूरहून पोटचिरला तिथून नंतर तिरुपतीला ते जाणार आहेत. आणि त्यांचे देगलूर शहरामध्ये हजारो भक्त या ठिकाणी आहेत. अगोदरच्या काळामध्ये महाजन साहेबांनी त्यांचे वडील या ठिकाणी बालाजी झेंडाचे कार्यक्रम या ठिकाणी घेत होतं. त्यांनी परंपरा या ठिकाणी कायम ठेवलेलं आहे. आजही महाराजा संघ यांनी अगोदर 250 वर्षापासून ह्याच महाराजाचे सहावी पिढी या ठिकाणी केलेलं आहे. त्यांनीच या ठिकाणी पूर्ण कार्यक्रम त्यांनी नियोजित केलेला आहे. आणि या सर्व या उपस्थित असलेल्या सर्व भाऊ भक्तांना माझ्याकडून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय मराठा.
देगलूर ही संतांची भूमी आहे. आपण पाहू शकता की आज मोठ्या प्रमाणावर आज बालाजी झेंड्याचे आगमन देगलूर शहरात झालेलं आहे. येथून थेट हा मदनूर या गावी आता जात आहे. आज भक्त आपण जे हजारोचे भाविक भक्ती त्यांच्यासोबत जोडले गेले आहेत. आणि देगलूर शहरातला हा थेट प्रक्षेपण नगर परिषद कार्यालय येथून देगलूर शहराहून मी सय्यद समी, न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, देगलूर, नांदेड.